वातावरण बदलामुळे पिकांना फटका, लागवड खर्च निघणं देखील कठीण, शेतकरी चिंतेत. नांदेड जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून वातावरण बदल झाल्यानं तूर पिकाला मोठ्या प्रमाणात फटका बसलाय. सतत पांढर दिवस झाले धुवारी पडल्यानं फुले गळून गेलेत, तुराटी शिल्लक राहिलेत. नायगाव तालुक्यातील कृष्णूर शिवारातील शेतकरी काशीनाथ शेळगावे यांच्या दहा एकर शेतामध्ये गेल्या वर्षीच्या खरीप हंगामात तूर पिकाचं दोन लाखांचं उत्पन्न झालं होतं. मात्र यावर्षी ढगाळ वातावरण व धुवारीमुळे दहा एकर शेतातील तूर पिकाचं मोठं नुकसान झालंय. लागवड खर्च देखील निघणं अवघड झालंय. टाळकी ज्वारीवर शेंडा अळी असून ज्वारीचं उत्पन्न तर निघणार नाही, निदान जनावरांना वैरण चारा तरी हाती आला तर बरं होईल, अशी प्रतिक्रिया कृष्णूर येथील शेतकरी काशीनाथ शेळगाव यांनी दिली आहे.
नायगाव तालुक्यातील कृष्णूर शिवारामध्ये काशीनाथ शेळगावे या शेतकऱ्याच्या शेतामध्ये तूर पीक पाहणीसाठी आपण आलो आहोत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी.
आमच्या शेतामध्ये गेल्या वर्षी जे उत्पन्न होतं झालं तर तुरीचं, म्हणून याही वर्षी केल्या. आता या वर्षी तर काहीच नाही, वातावरणामुळं आणि या पाणी कमी जास्त याच्यामुळं काहीच येणार आले हाती. आळीचाही तुरभाव झाला यावर्षी जास्त, त्याच्यामुळं एक दहा एकरमध्ये कमीत कमी मी आठ नऊ हजार रुपयाचं बी आणि खत म्हणून असे दहा पंधरा हजार रुपये टाकलो, दोन तीन फवारण्या केलो, तर बी यावर्षी एवढा खर्च करून बी काहीच उत्पन्न होईना. यावर्षी जेवढं झालं तेवढं ठीक आहे म्हणाले. आता बी भरण तरी होईल गडी म्हणाल्या, तरी झालं तर झालं, नाही तर नाही. एवढ्या वर्षी दुष्काळच असल्याने आहे. सरकारनं जर काही अनुदान, काही विमा वगैरे आमचा हक्काचा विमा जरी दिला तरी चालते. बस एवढीच सरकारला विनंती करतो की आम्हाला विमा तरी लागू करून दिलं तर आमचे त्याचे सरकारचे धन्य उपकार होतील. साहेब, हे तुरीचं गेल्या वर्षीसुद्धा मी घेतलो तूर आणि आमदासुद्धा तूर दहा एकर शेतीमध्ये आहे माझ्या अशीच. परंतु आता आमदा काय व्हायले, वातावरणामुळं गेल्या पाणी नव्हतं सुरूला, त्याच्यामुळं काय गेली, नंतर पाणी पडले त्याच्यामुळं काय गेली, धुवारी पडाली, धुवारी न चले काही, कोणतं हुबा टाकून हाय झाड हिरवा हाय पण त्याला एक बी शेंग नाही आणि ज्याला शेंग लागले ते हुरड्यात येऊन वाळून चलेलं आहे. यावर्षी तुरीमध्ये काहीच उत्पन्न भेटणार नाही.
लागवड किती झाली तुमची?
लागवड दहा एकर कमीत कमी म्हणलं तर आता पंधरा पहिल्या पेरलो समजा, या प पंधरा किलो तूर पेरलो समजा.
बी खत हे
खत बी म्हणलं तर आता बघा विचार करा की याला दोनदा निंदन झालं, खत झाला, दोनदा फवारण्या झाल्या तीन वेळेस साहेब.
गेल्या वर्षी किती झाली होती?
गेल्या वर्षी तर दोन लाख रुपयाचं उत्पन्न झालं साहेब पट्टी.
यावेळेस किती होईल आता?
या वर्षी सांगाल ना का एक दोन चार क्विंटल दोन क्विंटल झाले तरी बी पुष्कळ झालं साहेब. घरी तुरीला डाळ आणि बायाचा रोज निघाला तरी बी म्हणाले.
पीक कर्ज तुमचं आहे का?
पीक कर्ज आहे ना सर, सर रिन्यू केलं नाही आता मी मे मध्ये करता येते आता समजा, क- जूनमध्ये म्हणतात समजा बॅग.
रिन्युअल झालं का?
हे बघा तूर आता हे वाळून गेली आहे बघा, बारीक दाणा आता हे आता आणि कोणतं हिरवच आहे साहेब त्याला.
वर.
लोकनायक न्यूजसाठी शंकर अडकिने, नायगाव, जिल्हा नांदेड. Loknayak news.